प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता ते सत्याला परत डबल अटक करणार असते, तेवढ्यात तिथे जी मंजू आहे ती मुकादमाला घेऊन येते आणि म्हणते की थांबा वकील साहेब थांबा, माझा नवरा गुन्हेगार नाही आहे, माझा नवऱ्याने काहीच गुन्हा केलेला नाही आहे, तुम्हाला बघायचं आहे का? तर लगेच म्हणतात घेऊन या इकडे त्याला. तर आता ते मुकादमाला घेऊन ते माणसं तिथे येतात आणि आता मुकादम म्हणतो की मुकादमाला ते कोर्ट प्रश्न विचारतं, नेमकं काय झालं होतं आणि तुम्ही यांना कुठून आणलं आहे? तर आता मंजू म्हणते की आपण एवढा दिवस सत्याला ज्या कर्माची शिक्षा भेटली ना, ज्याची शिक्षा भेटली ना तो हाच मुकादम, याच्यामुळे सत्याला शिक्षा भेटली आहे आणि यांनी स्वतःला लपून राहिला होता, कारण सत्याला त्याला अटक सत्याला शिक्षा देण्यासाठी त्यांनी हे सगळं प्लॅन केले होते असं ती कोर्टाला सांगते. तर कोर्ट म्हणतं की हे बघा तुम्ही पुढे येऊन बोला. तर आता तो मुकादम पुढे येतो आणि म्हणतो की हे बघा सध्या ह्या म्हणत्या ना ते खरं आहे, पण मी स्वतःला कधी लपवलं नव्हतं, कारण की मला कोणीतरी लपवलं होतं, कोणीतरी किडनॅप केलं होतं, त्यांच्या तोंडाला मास्क होतं, त्यामुळं मला ती समजली नाही ती कोणाची माणसं आहेत. ती मला समजली असती तर बरं झालं असतं, पण मला ती समजलंच नाही ती कुणाची माणसं आहेत. त्यांचे तोंडं वगैरे सगळे बांधलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की सत्याला मला धमकी द्यायची, ते तू सत्याचं नाव घ्यायचं, काही झालं तरी सत्याचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं की सत्यानेच हे सगळं केलं आहे. आता त्यांनी मला सत्याचं नाव घ्यायला लावलं होतं म्हणून, आणि त्यांनी माझ्याकडून तो व्हिडिओ पण चुकीचा बनवून घेतला आणि म्हणे का सत्याचं. तर आता ती वकील म्हणते की बरोबर आहे, म्हणजे ही सत्याचीच माणसं होते. तर आता तो सत्याचा वकील म्हणतो की नाही नाही, ही सत्याची माणसं नव्हती, कसं काय सत्याची माणसं असू शकतात, ही सत्याची माणसं नव्हतीच, कारण सत्याची माणसं असती तर त्यांनी सत्याचं नाव सांगायला नसतं सांगितलं असं म्हणत असतात. तर आता लगेच जे कोर्ट आहे ते म्हणतं की हे सगळं बघून आता कोर्ट असं निश्चित करत आहे की सत्या ह्या सगळ्यात गुन्हेगार नाही आहे, सत्याची निर्दोष सुटका होणार आहे, सत्या हा गुन्हेगार नाही आहे असं वकील सांगतात. आता सगळेजण खूप आनंद होतो सगळ्यांना, मंजूला तर खूप आनंद होत होते, डोळ्यातून आनंद अश्रू बाहेर यायला लागतात, मंजू आनंदाने हे करते. आणि आता लगेच जे वकील आहे ते म्हणते की आता सत्याची निर्दोष सुटका होईल, आता सत्याला परत जेलमध्ये जावं लागणार नाही. तर आता सत्याला ते आता घरी घेऊन जातात. बलमान ते सगळेजण जोरदार सत्याची घरी जाण्याची तयारी करतात, सत्याला घरी आणतात, सत्याची मिरवणूक वगैरे काढतात आणि ऑप्शन करायच्या वेळेस सत्या बघतो तर मम्मी साहेब ऑप्शन करतात. तर सत्या म्हणतो की मम्मी कॉन्स्टेबल वाघमारे कुठे आहे, वाघमारे नाही की ते. तर आता मम्मी साहेब म्हणतात की नाही नाही, तू काय करायचं तिच्याशी, मी आहे ना, तर ये आतमध्ये तू. तर आता लगेच सत्या म्हणतो की नाही चालणार, वाघमारे कुठं आहे ते सांगा ती. तर ती म्हणते की नाही येणार इथं ती. तर आता सत्या म्हणतो की हे बघ, जोपर्यंत वाघमारे येत नाही तोपर्यंत मी ऑप्शन करणारच नाही, मला ऑप्शन करून घ्यायचंच नाही आहे मग, असं ती म्हणत असते. सत्या म्हणतो की जोपर्यंत वाघमारे येत नाही तोपर्यंत मी घरात येणार नाही आणि ऑप्शन पण करून घेणार नाही असं सत्या म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये ज्या मम्मी साहेब आहेत त्या होईल का तयार मंजूला घरी आणण्यासाठी, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.